समर्थ रामदास स्वामी यांचे मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ. श्लोक 14वा. जीवा कर्मयोगे जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, आपला जन्म जो आता झाला आहे, कशाने झाला मला सांगा. जीवा कर्मयोगे जन्म झाला की मागील जन्मामध्ये जे काही आपण कर्म केले त्यातले काहीसं प्रारब्ध भोगणे त्या जन्मामध्ये भोगून संपलं आणि आता जे भोगायचं उरलं आहे ते संचित राहिलं, त्यासाठी म्हणून आपला परत जन्म झाला आहे. तर ठीक आहे, जे संचित राहिले ते भोगत असताना पुढच्या सगळ्या आयुष्यासाठी योग्य क्रियमान आहे ते करायला नको का? जन्म हा दुःखमय आहे. जन्माला येणं हेच दुःख आहे. जन्माला येणं, जन्म घेणं हेच दुःखाचं कारण आहे. असा जर तू विवहत बसलास, याच पद्धतीनं तू उद्या परत परमुखातून निघून जाशील. माणसाच्या जीवनात जे सार्थक करायचं आहे ते होणार नाही. तर मराठी वाङ्मयामध्ये एक चांगला श्लोक आहे. आला आला प्राणी जन्मासी आला, झाला झाला वडला थोर झाला, केला केला थोर संताप केला, गेला गेला पापुडा व्यर्थ गेला. असं आपलं जीवन व्यर्थ जात असतं. तर एक सुंदर कथा अशी आहे
की एक अंधळा मनुष्य दुर्दैवानं एका अंधाऱ्या कोठडीमध्ये सापडून जातो आणि त्या कोठडीच्या दाराला काही कुलूप नसतं. ते दार उघडता येण्यासारखं असतं. आता ते दार समजण्यासाठी प्रत्येक गोष्ट थोडीशी हलवून बघावी लागणार असते. त्याप्रमाणे तो सगळ्या भिंती चाचपत चाचपत जातो. मधला एखादा दगड ढिला सापडला तर तो थोडा हलवून बघतो आणि त्याच्या लक्षात येत नाही, दार नव्हे दगड आहे. आणि असा जेव्हा तो बिचारा फिरत फिरत त्या दारापाशी येतो का कुणास ठाऊक, त्याच्या डोक्याला खाज सुटते किंवा पाढीला खाज सुटते. पारिणातः तो समोरची भिंत चाचरण्यापेक्षा डोकं खाजवतो. थोडंसं फार खाजवणार, चार पावलं पुढं जातो आणि एका चुकीच्या मार्गामुळे गडबड अशी झाली
की जे दार हाती लागत होतं ते हातातून गेलं आणि आता पुन्हा पुनरपि जन्मम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम या एका क्षणाच्या काही गोष्टीमध्ये या आंधळ्या कोठडीमधून मुक्त होता येत होतं. का या वेड्या त्याच वेळेला झोप काढतोस? तेव्हा या सगळ्या जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होणं हे फक्त या मानव देहातच साधता येतं. या मानव देहामध्ये नुकताच आपल्या व्यवसायाच्या निमित्तानं, विद्येच्या निमित्तानं मोठं होत गेलास आणि मग नंतर ती किती मोठा आहे, मी किती मोठा आहे, मी हे कसं मिळवलं, मी ते कसं मिळवलं आणि मग मी तुम्हाला स्पर्श करण्याचा अधिकार नाही. लोकांवर नुसता संताप करत बसलाय, काय होईल सांगा. आपल्याकडे इतिहासात फार प्रसिद्ध कथा आहे की जो ग्रीक सम्राट अलेक्झांडर जो भारतावर चाल करून आला होता, सगळं जग जिंकेल अशी त्याची प्रतिज्ञा होती. अनेक ठिकाणी अज्ञानामुळे लोक त्याला जगज्जेता म्हणताय, पण तो जगज्जेता नव्हताच, कारण त्यांनी भारत जिंकला नाही.
आणि भारताशिवाय काही जग असत नाही. भारताचा उंबरठा किंवा अंगणसुद्धा त्याला फारसं जिंकता आलं नाही. तरीसुद्धा या जगातील आणखीन काही देश त्याने पादाक्रांत केले, प्रचंड संपत्ती मिळवली, अमुक मिळवलं, तमुक मिळवलं. आणि जेव्हा भारतामध्ये पराभव पाहून जेव्हा तो त्याच्या नगरीत गेला तेव्हा या पराभवाचा थोडासा विसर पडला आणि अंतकाली का होईना बहुतेक त्याला कळलं असेल की नुसत्या शस्त्राने भीती दाखवून किंवा आपल्या विद्वत्तेनं वाढवलेलं साम्राज्य हे आपल्याला सुख, तृप्ती, समाधान देत नाही. तेव्हा मृत्यूच्या समयी तो विव्हळ झाला असं म्हणतात खरं. आणि त्यांनी आपल्या सेनापतीला सांगितलं की मला सगळीकडे फिरवा, मला बघायचंय मी काय कमावलं ते. आणि शेवटी जाताना उघड्या हाताने गेला. आणि त्याचं कारण
असं सांगतात की शेवटी तो जगज्जेता, ज्याला आपण अज्ञानाने जगज्जेता म्हणतो, त्या एका भारताचा पराभव झालेल्या सम्राटांनी सुद्धा सगळ्या विषयाला तेच सांगितलं की शस्त्राच्या बळावर कित्येक गोष्टी मिळवता येतील, पण रिकाम्या हातानेच जायचंय जायचंय तेव्हा नेता येण्यासारखं गोष्ट फक्त एकच आहे, ती म्हणजे परमेश्वराची केलेली साधना, परमेश्वराची केलेली भक्ती. आणि मग जी गोष्ट आपल्याला जन्मोजन्मी पुढं घेऊन जाणार आहे, काही प्रगती देणार आहे, काही सौख्य प्रदान करणार आहे, ती गोष्ट मिळण्याकडे तू जात नाहीस. आणि जी गोष्ट या ठिकाणी सोडून जावी लागणार आहे त्या गोष्टीसाठी जीवनामध्ये तुझा आटापिटा चाललाय. का रे वेड्या, आपलं जीवन व्यर्थ का घालवतो? हे आपल्याला अतिशय कळवळ्याने पटवून सांगण्यासाठी हा श्लोक दिला आहे. जय जय रघुवीर समर्थ.